बांधावर झाडे लावण्याचा कडेपूर पॅटर्न उत्कृष्ट, जिल्हाधिकारी अशोक काकडे. सर्व शेतकऱ्यांनी बांधावर झाडे लावावीत. कडेपूर ग्रामपंचायतच्या वतीने महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा निमित्त वृक्ष लागवड. कडेपूर ग्रामपंचायतीच्या वतीने जलतारा अंतर्गत शोषखड्डे काढले आहेत. या केलेल्या कार्यामुळे पाण्याचा निचरा होण्यास चांगलीच मदत होणार आहे. हा स्तुत्य उपक्रम सुरू ठेवण्याच्या सूचना मी तहसीलदार व गट विकास अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. कडेपूर ग्रामपंचायतीने शेतकऱ्यांना शेतबांधावर नारळ वृक्षाची लागवड करण्याचा उपक्रम केला आहे. यामुळे शेतकऱ्यांना उत्तम प्रकारचे उत्पादन प्राप्त होणार असून शेतात बांध सुरक्षित राहिल्यामुळे हद्दी ही कायमच्या निश्चित होणार आहे. बांधावर झाडे लावण्याचा उपक्रम अत्यंत उत्कृष्ट असून सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतबांधावर नारळाच्या झाडांची लागवड करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले. ते कडेपूर, तालुका कडेगाव येथे ग्रामपंचायतच्या वतीने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा निमित्त आयोजित वृक्ष लागवड कार्यक्रमावेळी बोलत होते. यावेळी कडेपूरचे लोकनियुक्त सरपंच सतीश देशमुख, उपवनरक्षक अधिकारी सागर गवते, उपजिल्हाधिकारी विजया यादव, प्रांताधिकारी शिवाजीराव जगताप, सामाजिक वनाधिकारी प्रशांत वरुडे, तहसीलदार अजित शेलार, जिल्हा प्रशासन अधिकारी लांगे साहेब, गटविकास अधिकारी प्रशांत राऊत प्रमुख उपस्थित होते. कडेपूर येथील शेतकरी अधिक बाबुराव यादव यांच्या शेतात जलतारा खुदाई व बांधावर नारळ वृक्षांची लागवड करण्याच्या कामाचा शुभारंभ जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तालुका कृषी अधिकारी संभाजी पतकुरे, सहाय्यक कृषी अधिकारी अतुल बामणे, मोहन चव्हाण, कृषी विस्तार अधिकारी सिद्धनाथ काळे, जिल्हा कार्यालय प्रतिनिधी सुहास बोरगावे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी मेहमूद पटेल, ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत शकील मुलानी, ग्राम महसूल अधिकारी जारवाल, राजू कुत्ते, कृष्णात गोसावी, सुनीता कदम, मोहन लाड, शुभांगी खांबे यांच्यासह उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी, ग्रामस्थ, महिला बचत गटातील सर्व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.